लगा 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 मित्रांनो, काय राव कट आलाय नुसता बिगर. तुम्हाला सांगतो कटाची पुडी सुद्धा टाकली नाही. बायकून केलंय हो, बायकोची मेहनत लय डेंजर आहे.
सुग्र नाही तुमची बायको, नशीब समजा.
माग आणि योगा साधी वांग्याची भाजी केली आहे, ह्याला पण कट कसला आलाय. आणि इकडे मिठातलं केलंय आणि इकडे बघा ही थांब, बाजरी भाकरी काय रोज खाती ती.
इकडं बाजरीच्या भाकरी बरं राहू द्या.
हो का ही, हो का ही हळदी मिठातलं आणि बाजरी भाकरी कांदा बिंदा. ओ कसं वाटतंय काय?
मस्त एकच नंबर छान.
वाटायचंय अजून पोटात नाही त्यांच्या.
अहो खाल अहो खाल्लं नाही, अहो खाल्लं
आज सकाळ नाश्ता केला नसता.
वासावनीच पोट भरलं या, वासानेच पोट
वासानच पोट भरले का?
आधी ताटवाडा हो ना, ताटवाड पहिल्यांदा सकाळ धरून उपास आहे ती.
भरलंय आमचं.
आडा काय कोण दिलं पडू नका.
नाही नाही.
ए मी तुझ्या शेजारी बसो, मग मला चार काकडी जास्त भेटते.
तिकडं जा लांब.
आय रा एका दिवस तर बसू दे.
अहो माणसं आले तर कमी खात जावा की.
बरं मी आपलं पांढरा त्या शेजारी बसतो.
हो, आम्ही आजच्या दिवस आहे, नवरा रोज आहे.
हो, इथं बसा की.
ओ पूजा ताई, अहो मटण वाढाय तुम्ही का कुल्फी खायला लागला तसलं?
तुम्ही दिली म्हणल्यावर खाणारच की आता.
आयला ते कुल्फीवाल्याला बिन काम नव्हतं,
त्याला मी चाळीस कुल्फे ठेवायला लावले ते जेवण झाल्यावर.
ती ती तुझ्याकडे बघून ठेवायला लावला आता चाळीस रुपया.
जेवल्यानंतर खायचं आहे ते. <laughs>
पिऊ इकडे इकडे हात धु, इथं इथं बाबू इकडे.
बघा इथं पाणी आहे बादली, तिथं प- हात धुवा पोरांनो.
पिऊ चल घे.
दिदवा ती खांड ठेवल्यात ना पार्सल कर तांबे भरून.
होय होय मॅडम, होय.
पाणी सगळ्या उठ.
आपल्या इकडे असं ओरडून बोललो असतो दारात. पहिली ती वरची बाई बघितली असती, कोण आहे ग बाई?
खाली.
हा, पुढच्या दोन खिडक्या लगेच उघड्या झाल्या असत्या.
ती म्हणली असती काय झालंय.
<laughs>
चला पवरनं दोघं ते जण शेजारी.
अहो इथं माळाला किती पण वरडा, काय विषय नाही इथं.
पूनम काय नाही म्हणत मला व्हिडिओला बोलवायचं असल्यावर ना काय काय हे माईकची गरज नाही लागत.
कशाला माग लागते?
इथं माईक बसवून माझा जन्म झालाय.
आवा आवाज खणखणीत आहे, दणदणीत.
कसा आहे डाणे आमचा.
आज बोकडाच मडायला रखील चार.
हा. आज बायकोचा बी लागा डाव लागला तुझ्या.
मी खातच नाही.
ग बसा की जरा, बसलेल्या गाडण्या फोडायचं आहे.
माझा उपवास आहे, उपवास. मी काय कुणासारखं काय मटण खाते काय? माझ्या माझ्या हिमतीव खाईल मी आणून.
तिथं खाली सांडे ती सांडे.
काय सारखं सारखं त्यांना सांगायचं.
तीनच
दीदी पुसायचं फक्त कुठे
काय सांगलंय का
दिदो तिथला कुल
ती आईस्क्रीम
दिदवा?
मेसेज टाकतो बघू.
खालच्या घरात
कुठे जातो कुठं जातो?
उद्या दादू कुठे आहे?
हो माग माग तुझ्या माग.
तो तिथे.
हो,
खालच्या घरात बेडवर आहे.
माग पडका हे ऐक पड किती तरी
ती आहे की
फोटो काढतो इकडे बघा सगळे आता बघू बरं इकडं
तिकडनं घ्या सर, तिकडनं तिकडनं इकडनं इकडनं घ्या म्हणजे
फोटो. नाही नाही
नाही ना दिसतंय, क्लिअर दिसतंय.
दिसत का सगळे?
दीदी तू इकडे सर, पूजा तिथं
होय होय.
अय पूजा इकडे बघ.
बस सागर.
अरे राव तुमच्या केसानं मी दिसेना.
हा हा हा
थांबे, मी बघितलं नाही.
कोण हुकलं का?
हुकलं तर हुकू द्या.
थांब थांब, पिऊ खाली येऊ नको, थांब तिथंच थांब.
अजून एक
पण दादा लय बोकाला आली, काय करायचं बिचार सकाळ धरणं उपाशी या.
अहो तुमच्याकडे यायचं म्हणून जेवलो पण नाही मी, एवढी वड लागली होती मला.
काय करायचं, निम्यातच निम्यातच वाट चुकली.
मी मॅप वाट नाही चुकली, ते बंद पडलं तुमचा मॅप.
अजून एक असली का ती ह्यात काढ आणि हे टाका.
लोकेशन आमचं नाही बाबा ते.
लोकेशन.
आमच्या लोटवाडीच्या स्मशानभूमीपाशीच बंद पडलं.
पूनमता इकडे बघा, पूजाता इकडे बघा, दोघी इकडे बघा. आता आता साहेब उक उकडीचा उकडीचा एक फोटो काढतो.
आयला लागा कधी लागा वाढ आयला का पटापटा पोटात कावळ वाढ राहिली.
कुठे आहेत कावळ? हे काय बरं उंदर वरडायला लागले, कावळ वरडायला लागले.
लावतात ते, हा तिथं लावतात ना आत ही करून. बरं बरं तुझं खा दे. जातो हात धुवून येतो होतं.
ए गुडी उठली ना.
हो तिथं हात धु, इथं हात धु, मग हो, इथं पाणी आहे
जमण
मॅडम
जा.
ए म्हणा ठीक आहे कुल्फी.
<laughs>
हा एकदा म्हणा लागतं ना.
हा एकदम आता आता धरून आणते.
सागर काय बाबा मग
त्याच आता लग्नात
आता आम्ही तुला मटण चारतोय, तुला लाडू येताना लग्नात एक पोत गच बांधून द्यायचं.
बर, पार्सलच झालं.
तुम्ही बी यायचं लग्नाला.
मी येऊ अगर ना येऊ, घरातलं कोणतर आलं मी झालं की
आम्हाला बोलावलं नाही, आम्ही तर सांगितलं तुमच्या सासूबाईला
नाही नाही नाही
हो सांगा, आपण
आम्हाला ती सुपारी फोडायला बोलवलं.
नाही नाही तुम्ही पाहिजेत लग्नात, नाही तर लग्नच करत नाही.
बोला.
असं आहे का?
एवढी मोठी कुरबानी
हो
आता सागरला जी लग्नात द्यायच्यात ना भांडी बिंडी काय ते आता बघायला जायचंय आपण.
पुरे मिळणार ते
बर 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 सागर जवळ बसता इथंच बांधून टाकू आपण ओके मध्ये.
हा, आटपाडीला जाऊन बघून येऊ. हा, इथंच बांधून टाकू.
ओके मग.
स्वस्तात मस्त.
हा इथं आमच्या इथं आठपट पंचावन्न हजार रुपये मध्ये मिळतोय.
हो.
जाऊ जाऊ आपण तिथं जाऊ बघायला.
ती तुम्ही नाही का तुमची रील बघितली मी काल, मग ह्यांना पाठवली मी, पूजाला काल पाठवली, ताईंना पण पाठवली.
हा हा हम्म हम्म
दुनियाच्या मसनी सगळं आहे.
होय.
ती काय ताईंनी बघितल्या.
आईला पूजा ताई मामी असतील है ना?
हा
आईला मामीच्या लग्नात लय थोर असणार ना, नुसतं झापूक झापूक साडी
हा मग मग
मामी एकच नाहीये, माम्याला आहे.
असं आहे काय हे?
हा
तुम्ही चालू करा आधी.
ही शाकाहारी माणसं आहे ती बघा हे.
त्यांना वेट करावं लागत जरा.
हा मग काय.
मटणासाठी वेट करावं लागतो या. चालू करा चालू करा तुमचं उद्या.
नाही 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 येते.
चालू चालतंय ना?
हिचं नाव काय?
पिहू रात राधा नाही ग, राधा
पिहू.
राणी
घरी.
राधा दुसरी आहे.
राधा नाही, मला वाटलं मलाच विचारते.
ला कृष्णा कुठे गेला? कृष्णाला का काय तू बोल ना लागा, पहिला लय बोलत होता लागा तो.
कृष्णा बोल की, नीट बस कृष्णा, नीट बस.
लाजतोय लागा. काय लागा
ए कृष्णा
वाढ घ्या आता, हे वाढ घ्या. एकच राहा.
यायला लागली बघा इकडून बघा ताट मस्त पैकी जबरदस्त. लाईट नाही का? हाय लागे. हा वर वर कर.
लय जवळ घेतलं.
हा थोडं हा हा बस हा बस ते.
पिऊ इकडे, पिऊ इथे या.
पण दादा असं हाणायचं कोपरापर्यंत हात भरला पाहिजे.
अहो कसं हाणायचं आता? बाह्या काढावं लागत्याला मला.
<laughs>
काढतो.
सागर
हा
शंभू
दिलं पडाय नाही.
बर बर.
हा
हॅलो, आज पोस्ट कर की
पूजात आहे
हा
रील.
पूजा ताई डिश द्या म्हणते.
कसं आहे ताट?
ए पडचिन ह्यात गावायचं नाही.
ते आपल्या भाजीची बघा तरी आहे. यात तुम्ही माणसाला कटाची पुडी बिडी काय टाकली आहे
आपल्या भाजीची नाही, मटणाच्या भाजीची आहे.
बघ बघ बघ
तेच की मग आपणच केली की कट
मग
मी गेली
मसाल्याची मसाल्याची
तरी तरीची पुडी बिडी बघा काय वापरली नाही बघा.
आपल्या मसाल्याची.
हाय का?
लगेच बोले पालता.
आता त्यांनी सांगितलं ते कोपरा.
ओके मध्ये गुढी हा आता बघा शोभला पांडुदादा खरं.
काय म्हणतात तुम्हाला तर भाषण मला साधी सोपी.
तात्या वडपाचची
हा निमेराची.
वड पाचची निमेराची.
तुम्ही दोघे निमेराची.
मित्रांनो फायनली जेवण करायला बसलोय आणि हे बघा काळा कुटकुटीत असल्या मसाल्याची भाजी झणझणीत झालेली आहे आपल्या अं, पूनम ताईने केलेली आहे, पूजा ताईने पण केलेली आहे. तर कुठे गेले पूनम ताई?
हा बाट.
काय तुम्ही तर लांब लांबच पळताय. <laughs>
दिलंय ताटात तेवढं संपवा, अजून पार्सल करते.
ओके लगेच
बरं आता चांग बल बिगल काय नाही तसलं.
करा चालू.
केली बी मस्तोबाची.
सगळ्याला पोचलं का?
करायचं.
आबा ढिलं पडाय नाही बाग.
अरे रगील चार बोकडाचा रसाचा मटारा नुसतं आता किती खाऊ झाले.
दोन भाकरी ना चार भाकरी पट्टा पडला पाहिजे.
अरे सगळंच वडतोय बघू आता.
हा चालू आहे बघा जेवणाचा बेत.
गोष्टी करू नका. गोष्टी करू
ती दोन तांबे आधी
त्यात तांब्या आमची पण
पुढचे पुढचे आण नको.
त्यांना दे दोन.
आणि इकडे जायचं एक गोट
हा
त्यांनी पाणी आणलं.
आणलंय का?
अंकिता पाणी पोच करते आपण. काय
मटण खाऊन फुगलो बघा. आता तुम्हाला सांगतो गार गारवाला फिरशे डबल डबल बोलवलं बघा. आता मस्त पैकी पोरे बी रस्त्याचे झाले. पण दादा ढिलं पडाय नाही आता.
आओ काय नाही दिलं पण
ए हे अजिबात ए धरा पोराला खावा आला का खारदार बापू का.
कचकाटून मटण खायला घातलंय आता चाळीस गारे खायला घालतात आता बाया
हा मटण खाल्लंय. हा घ्या रे पोरानो, ढिलं पडू नका आता. लय भारी मँगो फ्लेवर आहे राव.
आता घ्या भरपूर घ्या गारी गार, ढिल्ल पडू नका.
आहे का लाल लाल आहे का?
आबा
आजारी पडायची भानगड नाही,
हा
हा
थांबा आईस्क्रीम बघू द्या पण.
किती पण खावा.
हा कुठलं काय हे असलं आहे का? कोण बिन
नाही कुल्फी चॉक कुल्फी चॉकोबार चॉकोबार
कुल्फी चुका का असला कुल्फी र कसला हे
काय ठीक आहे, घे तुला.
वाळवलं
अंदा असला आहे का अजून?
किती वाजले बघ तुला जायचं.
गारी गार द्या तिला.
हा ओके का
हम्म हिला लाल द्या, लाल गार द्या द्या. खात नाही ती, सांडतोय खाली. द्या ना.
मॅडम? तुम्हाला कसे घ्यायचे?
कसलं लाल का?
तुम्हाला हा लाल
लाल
असं बसा.
लाल द्या बरं. बघू जरा लाल खाऊन बघू आपण कसं लागतं.
नाही नाही
दे त्यांना लाल.
मटणाचा बेत विथ गार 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 गार.
बघा तुम्ही.
हेच बाहेर लागत.
मला पण लाल एक द्यावं.
पण दादा खरं मनापासून सांगाय
हम्म
लालच आहे ना?
जेवण कसं झालं?
नीट धर ना, असं वर धरायचं नाही, दांडीला धरायचं.
जेवण खूप छान झालं होतं आणि मिठाचं चांगलं झालं.
हा झालं ना, लय आवडलं. बरं काय करायचं?
मिठा <laughs> आता पुढच्या वेळेस खायचं पावसाळ्यात, आता नको.
<laughs> हा पावसाळ्यात नाही आली की आपली जत्रा आता
मग
पलीकडे बसते निवांत.
वैशाखात.
वैशाखात
हम्म मे महिन्यात.
जस्ट
आकडा.
आकाडात
आकडात नाही, आता गावाची जत्रा मे महिन्यात असते.
ते आकाडन व्हायचं कळत नाही.
एका दिवशी
जानेवारी फेब्रुवारी सांगा.
वैशाख वैशाख म्हणजे मे महिना.
वैसे
मे महिना काय?
हा,
मे महिना ते मग ते मला माहित झालं ते ह्याच्यावर करतात म्हणून.
होय. काय हा
ते पत्रिका टाकतात म्हणून कळलं.
वैशाख का? या आता आपण काय करू,
ते अरे कसं वाटतंय?
आता काय करू जरा तळ्याकडे.
होय रे.
तळ्याकडे जाऊ.
हा कोणतं तळ्यात जायचं, ते तळ्यात जायचं म्हणतोय.
नाही, कुठे जायचंय कृष्णा? हम्म तर चला आता आपण तळ्याकडे जाऊया.
तर मित्रांनो, आजचा कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा कमेंटमध्ये.
हम्म
आणि आता घेऊया तुमची रजा.
हम्म.
आम्ही खातो गारेगार, तुम्ही पण खावा. उन्हाळ्या दिवसात खाल्लेलं चांगलं असतंय. माझी लागली तर गारेगार मग बुबडी वळायला.
<laughs>
चला बाय बाय.